माझी आई माझी शाळा, माझी आई माझा गुरु, तिचा हात पकडून मी चालाय झालो सुरू. ओठामधला पहिला शब्द तो म्हणजे आई. माझी आई माझी शाळा, माझी आई माझा गुरु, तिचा हात पकडून मी चालाय झालो सुरू. म्हणे मित्र, आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी सगळ्यांना माझी विनंती आहे, तुम्ही देवाला मानता मला मान्य आहे, पण तुमचा देव तुमची आई आणि तुमचे वडील आहे. पहिले त्यांना नमन करा, मग तुम्ही कुठल्याही गुरुला नमन करा. हे घरामधला पहिला गुरु ते आपली आई आणि वडील असतात. आई वडील लहानापासून आपल्या घासातला घास आपला पोट भरतात, स्वतः उपाशी राहतात पण आपलं पोट भरतात. माझा मुलगा सुखामध्ये मोठा हो म्हणून आयुष्यभर धडपडतात. आणि मुलं मोठी झाली, लग्न झालं की बायकोने सांगितलं की तुमची आई अशी, तुमची आई तशी, की मुलगा आपल्या आई वडिलांना त्रास देतो. तर माझं एकच गोष्ट लक्षात ठेवा, आई वडील कशी असू दे, त्यांनी तुम्हाला दुनिया दाखवली आहे. ती तुमची येणारी तुमची जी पत्नी आहे ती सुद्धा आई बनणार आहे, तिच्याही भाग्यामध्ये तेच होणार पुन्हा. म्हणून कधी चुकून दुनिया इकडची तिकडे होऊ दे, तुम्ही जगामध्ये सगळ्यात सगळं वाईट राहते चालेल, पण आपल्या आई वडिलांना कधीही दुखवू नका, कारण की त्यांच्या आशीर्वादावाने आशीर्वाद ह्या जगामध्ये नाही आहे. त्यामुळे आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी सगळ्यांना माझी नम्रतेची विनंती आहे, मित्र हो, मैत्रिणी हो, ज्याही असतील त्यांनी पहिला प्रणाम आपल्या आई वडिलांना करावा आणि मग आपल्या बाकीचे जे गुरु असतील त्यांना करावा. कारण की पहिले तुमचे गुरु तुमचे आई वडीलच आहेत, हे कधी विसरू नका. आणि आई वडिलांच्या चरणावर स्पर्श करून तुम्ही पुढचा मार्ग करा. तुमच्या येणारे रस्त्यामध्ये येणारे जितके बी काटे आहेत ते बाजूला होतील आणि तुमचा रस्ता मोकळा होईल. कारण की आईची माया ही फक्त तुझ्या तिथपर्यंत नसते, ती आईची माया तुमच्या पाठीपाठी तुमच्या मागच असते. ती मायेची जी चिलखत आहे ना, ते तुमच्या मागं असतं. त्यामुळे आईला विसरू नका.